गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. पंढरपूर नगरपालिकेकडून सध्या पंढरपूर शहरामध्ये अतिक्रमण हटविण्यासाठी जोरदार मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. आपण मागील तीन चार दिवसात पाहिलं आहे की शहरामध्ये विविध ठिकाणी अगदी जे सी बीद्वारे हे अतिक्रमण हटवले जात आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त त्या त्या अतिक्रमण हटाव पथकाबरोबर तैनात असल्यास दिसून येत आहे. पंढरपूरचे रस्ते मोकळा श्वास घेऊ लागल्यामुळं लोकांमध्ये एक समाधान व्यक्त केलं जातं आहे, कारण पंढरपूरच्या या भाविकांची वर्दळ असलेल्या या रस्त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की यात्रा कालावधीमध्ये हे रस्ते दोन दिवस गर्दीने फुलतात, मात्र इतर दिवस हे रस्ते सुनसान पडलेले असतात. महिन्याच्या वारीलाच तेवढी काहीतरी या रस्त्यावर वर्दळ असते. अशी या पंढरपूर शहरातल्या रस्त्यांची परिस्थिती आहे. अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे, हटलंच पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी फुटपाथवर खोके पडलेले आहेत, फुटपाथ अडवून त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, ते तर नक्कीच काढलं गेलं पाहिजे आहे. अतिक्रमण मोहीम हटवण्याच्या या ह्याला विरोध कोणाचाही नसल्याचंच यातून दिसून येत आहे. मात्र पंढरपूर शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत, प्रदक्षिणा मार्ग आहे किंवा इतरही काही प्रमुख रस्ते आहेत, या रस्त्यावरील अनेक दुकानदार आहेत, त्यांची एक व्यथा आहे या पाठीमागे की कुठलीही पूर्वसूचना न देता अतिक्रमणाचं पथक येतं आणि काढून जातं. ते काढताना सुद्धा दुजाभाव केला जातो. काल या ठिकाणी अतिक्रमण पथकाने या भागातला हे एक पानसर मो पानसरची मोडतोड केलेल्याचं दिसून येत आहे. तर त्यांचा असा आक्षेप आहे की केवळ या आमचं नियमानुसार फळी आणि पानसर हे जे काही पंढरपूर नगरपालिकेने तर अनिल मुळे ज्या वेळेला नगरपालिकेचे मुख्याधिकारी होते त्यावेळेला नगरपालिका आणि व्यापारी यांच्यात तडजोड होऊन दोन फूट फळी आणि तीन फुटाचं पानसर याला परवानगी दिलेली आहे असं व्यापारी महासंघाचंही म्हणणं आहे. आज आपल्याबरोबर पंढरपूर शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सत्यविजय मोहोळकर आहेत. आपण त्यांच्याशी याबाबत बोलूयात. काय सांगाल, काल घडलेल्या या घटनेमुळे या दुकानदाराचं नुकसान झालेलं आहे.
गेले
यापूर्वी तुम्ही व्यापाऱ्यांच्या, व्यावसायिकांच्या प्रश्नासाठी महासंघाच्या माध्यमातून पाठपुरावा केलेला आहे.
त्या आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर नगरपालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचं व्यापारी महासंघाच्या वतीनं आम्ही स्वागतच करतो. परंतु अतिक्रमणाच्या नावाखाली व्यापाऱ्यांचे फळे आणि पानसर हे काढण्याचं काम नगरपालिकेनं चालू केलेलं आहे. त्यातही पुन्हा काही व्यापाऱ्यांचे ठराविक व्यापाऱ्यांना टार्गेट करून त्या दुकानामध्ये लेडीज असताना लायसनधारक तो व्यापारी दुकानात नसतानाही त्या दुकानाचं पानसर नगरपालिकेने काढलेला ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. फळी पानसर ही गेले जीवन सोनवणे मुख्याधिकारी असल्यापासूनचा आमचा लढा आहे. फळी तीन फूट आणि पानसर पाच फूट ही कायद्यानं बंधनकारकच आहे. तुम्ही म्युन्सिपाल्टीच्या जे आम्हाला ही देता, कर मागणी बिल देता, त्याच्यामध्ये पायरी फी तुम्ही घेता, नगरपालिका घेत असती.
कर मागणी पत्र.
आणि हा गोंगडे गल्ली भाग, तांबडा मारुती भाग हा फ्लड एरिया आहे, इथं पुराचं पाणी येतं, त्यामुळे इथले जोतेच असे उंच आहेत, कमरेएवढे जोते उंचीचे असल्यामुळं इथं पायरी असणं ब गरजेचं आहे. त्याशिवाय दुकानात गिऱ्हाईकाला जाताच येत नाही. तर पायरी तीन फूट उंचीला आणि पाच फुटाचं पानसर हे अनिल मुळे मुख्याधिकारी होते, जीवन सोनवणे मुख्याधिकारी होते, त्या सर्वांनी मान्य केलेलं आहे. मग असं असतानाही किंवा कुठल्याही प्रकारची माहिती न घेता मुख्याधिकारी आणि नगरपालिकेचे प्रशासक श्री इथापे साहेब यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये येऊन काही व्यापाऱ्यांचं फळी पानसर काढलेलं आहे, त्याचा मी निषेध करतो. प्रशासनानं त्यांना ते फळे आणि पानसर पुन्हा बसवून द्यावं अशी मागणी मी व्यापारी महासंघाच्या वतीने करत आहे. मग फळी पानसर काढत असताना त्यांनी तसंच ठेवून फळी पानसराची मुभा देऊन पुढचं त्याच्या पुढचं अतिक्रमण काढलेलं होतं. व्यापारी महासंघही त्यावेळेला रस्त्यावर उतरला होता. अनेक वेळा वादावादी हे प्रसंग झालेले आहेत. तर मुख्याधिकाऱ्यांनी अतिक्रमण काढताना किंवा संबंधित अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांची माहिती घेणं गरजेचं आहे. फळे आणि पानसर इथली गरज आहे ह्या शहराची. तर प्रत्येक दुकानासमोर फळी पानसर हे आहे, त्याची तुम्ही फळी फी फी पण आकारता म्युन्सिपाल्टीच्या बिलामध्ये, तर याच्या पुढं तरी दक्षता घेऊन फळी पानसर व्यापाऱ्यांचं काढू नये अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
काल काय घडलं नक्की? तुम्ही या ठिकाणी होता का ज्या वेळेला अतिक्रमण पथक हे काढण्याला?
जेव्हा हे पाडलं त्यावेळेला मी अवेलेबल नव्हतो, पण पाडायच्या अगोदर आमचे घरचे अवेलेबल होते. मग अवेलेबल असताना घरच्यांना त्यांनी लेडीज कॉन्स्टेबल बोलवून, कोण होते मला माहीत नाही, त्यांनी त्या आमच्या मंडळींना आणि त्यांना एका बाजूला घेतलं आणि इकडे जे सी बीनं ते पानसर पाडलेलं आहे. तर हे मला कुठलीही कायदेशीर नोटीस न देता, आणि रस्ता इथं फक्त रस्ता इथंच मोठा आहे, बाकीच्या ठिकाणी रस्ता आर बारका आहे, त्यामुळे त्यांनी ते काढलं असावं असं मला मा म्हणायचं आहे. आणि मला कायदेशीर कुठलीही नोटीस न देता करणं हे त्यांचं चुकीचं आहे असं मला तर वाटतंय. आणि माझ्या एकट्यावरच अन्याय का? मग मी काढायला तयार आहे, नाहीतर मग माझं मा- नुकसान भरपाई तर द्यावी, नाहीतर सगळ्यांचं काढावं, हे माझं मत आहे. आणि विषय म्हणजे माझी मंडळी आहेत, माझे
वर्ष झालं आमचं पानसर आहे का आम्ही नवीन आम्ही नवीन केलं नाही किंवा काय केलं नाही.
पंधरा वर्ष.
पण असं का केलं? मी सांगत होते दहाच मिनटं थांबा, आम्ही काढून घेतो.
अतिक्रमण पथक आलं त्यावेळेला तुम्ही होता का दुकानात?
मी होते इथं.
बर.
मग मॅडमला सांगितलं पाच दहा मिनटं थांबा मॅडम, तर मॅडम मला उलटं सुलटं आरं तुरं बोलले, साईडला घेतलं आणि मग ती जे सी बीवाल्यांना सांगितलं की तुम्ही काढा म्हणून.
आणि आतापर्यंत पंधरा वर्ष माझं दुकान दोन हजार सहापासून आहे. दोन हजार सहापासून कधीही माझं पानसर काढलेलं नाही आणि कायदेशीररित्या माझं सगळ्यांच्या बराबरीनं लेवलला पानसर आहे. आणि हे दिसताना लांब दिसतंय, कारण तर जागा बिल्डिंग बांधलेली आहे, ती मागं जागा सोडून बांधलेली आहे, त्याच्यामुळे ते पानसर जास्त दिसतंय. माझं एवढंच म्हणणं आहे की यांच्यावर माझं म्हणणं आहे की नुकसान भरपाई द्यावी, एवढीच विनंती आहे. प्रशासनाने केले ते चांगलं केले, एखाद्यावर अन्याय करायचा आणि बाकीच्या लोकांना न्याय द्यायचा, पण अन्याय असा केलेला आहे एकट्यावरच केलेला आहे, बाकींच्यावर केलेला नाही, असं माझं म्हणणं आहे.